सावद्यातील आंबेडकर नगरचे सामाजिक कार्यकर्ते रमाकांत तायडे यांनी चौदा एप्रिल रोजी बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बेमुद्दत उपोषण सुरू केले आहे. सावदामध्ये सुरू असलेले अवैध धंदे बंद झाले पाहिजे यासाठी त्यांनी यापूर्वी निवेदन दिले होते. त्यांच्या मागणीनुसार बनावट दारू, जुगार, सट्टा, मटका आणि ऑनलाईन चक्री यासारखे अवैध धंदे कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे असे निवेदनात नमूद केले होते. मात्र त्यांच्या निवेदनानंतर ही कोणतीही कारवाई न झाल्याने त्यांनी बेमुद्दत उपोषणाला सुरुवात केली आहे. कारण या अवैध व्यवसाय करणाऱ्यांना पोलीस आणि लोकप्रतिनिधींचा आशीर्वाद असल्याचे धक्कादायक आरोप तक्रारदार आंदोलनकर्ते रमाकांत तायडे यांनी केले आहे. आज सोळा एप्रिल असून उपोषणाचा दुसरा दिवस आहे. रमाकांत तायडे यांची तब्येत खालावल्याने खासगी डॉक्टर चेतन फेगडे यांनी त्यांची त्वरित तपासणी केली, तर दुसरीकडे सावदा पोलीस ठाण्यात महिलांची गर्दी झाली होती, ज्यामुळे या प्रकरणाचे गांभीर्य वाढले आहे. आता प्रशासन यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे आहे. Mukhtar Shaikh, Khandesh time news, Savda.